गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.
हरिप्राप्तीसी उपाय आणि धरावे संतांचे ते पाय. म्हणून महाराज म्हणतात, संत समागमी धरावी आवडी आणि करावी तातडी परमार्थाची. अरे दादा, एक वाक्य सांगू का? एक वर्ष झालं ह्या परिवाराला दादा भाऊ सोडून गेले. पण या परिवाराला माझं एकच सांगणं आहे, जास्त दुःख मानू नका. पण एक वाक्य सांगू, ह्या परिवाराला तुम्ही आम्ही म्हणू शकतो, बाबा दुःख मानू नका, दुःख मानू नका, दुःख मानू नका. पण असं म्हणतात ना, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. दादा, भाऊंची एवढी मुलं आहेत, त्या प्रत्येक भाऊंच्या दोन्ही मुलांना, भाऊंच्या प्रत्येक मुलांना पाहुणे दिसत आहेत, नातेवाईक दिसतात, माणसांच्या गर्दीमध्ये शेजारी मंडळी दिसत आहेत, पाहुणे मंडळी दिसत आहेत, मित्रमंडळी दिसत आहेत. पण त्यांच्या मुलांना माणसाच्या ह्या गर्दीमध्ये त्यांना त्यांचे भाव दिसत नाहीत. ह्या गोष्टीचं मात्र त्यांना दुःख वाटतंय. आणि प्रत्येकालाच ह्या गोष्टीचं प्रत्येकाला दुःख आहे. मस्त आहे, आपण म्हणू शकतो दुःख मानू नका, पण ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. दादा, ज्याला हात नाही दादा त्याला विचारा हाताची किंमत, ज्याला पाय नाही ना त्याला विचारा पायाची किंमत, ज्याला डोळे नाहीत ना त्याला विचारा डोळ्याची किंमत, ज्याला माय नाही ना त्याला विचारा मायची किंमत, आणि दादा ज्याला बाप नाही ना त्याला विचारा बापाची किंमत, त्याला विचारा बापाची किंमत. बाप कोण असतो? ए ऐका, बाप कोण असतो? डोळे मिटून जी प्रेम करते तिला पत्नी असं म्हणतात, डोळे वटारून जी प्रेम करते तिला मैत्रीण असं म्हणतात, डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते दादा तिला आई असं म्हणतात. पण दादा डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो ना दादा त्याला बाप असं म्हणतात. ही गोष्ट दादा तुम्ही लक्षात ठेवा. पण दादा कधी कधी आम्हाला एका गोष्टीचं आम्हाला वाईट वाटतं, कधी कधी आम्हाला एका गोष्टीचं वाईट वाटतं. लहान असताना आम्हाला आई म्हणायची, हे करू नको बाबा रागवतील, ते करू नको बाबा रागवतील, शाळा शिक बाबा रागवतील, अभ्यास कर बाबा रागवतील, भांडण करू नको बाबा रागवतील, हे कर बाबा रागवतील, ते कर बाबा रागवतील, ते करू नको बाबा रागवतील. अरे आम्हाला फक्त बापाचं रागवणं लक्षात आलं, आम्हाला फक्त बापाचं रागवणं लक्षात आलं, पण बापाच्या रागवण्याच्या पाठीमागचं सुद्धा लोक आईची शपथ घेतात. हे पुरुष मंडळ खरंय का नाही? अरे दादा, लोक शपथ घेताना सुद्धा माणसं आईची शपथ घेतात, बाप शपथेची सुद्धा लायकीचा नसतो का रे दादा? आईला लंगड्याचा पाय म्हणतात, दुधावरली साय म्हणतात. अरे रस्त्यावरून जर चालत चालत जर चालला ना, अरे रस्त्यावरून जर चालत चालत चालला ना, पायाला जर ठेस लागली ना, तर आमच्या तोंडातनं आई ग असा शब्द आठवतो. पण रस्त्यावरून चालत असताना, ए अरे रस्त्यावरून चालत असताना भला मोठा ट्रक आमच्या दिशेने आला तर आमच्या तोंडातनं बाप रे असा शब्द निघाल्याशिवाय राहत नसतो. छोट्या छोट्या संकटाला आई आठवते, छोट्या छोट्या संकटाला आई आठवते, पण मोठं संकट आलं ना तर बाप आठवल्याशिवाय राहत नसतो. मुलगा जर नोकरीला लागला ना तर गावभर पेढं वाटणारी आई प्रत्येकाच्या लक्षात राहते, पण मुलाला नोकरी लावण्यासाठी पुढाऱ्यांच्या पाया पडणारा बाप मात्र कोणाला दिसत नसतो. काव चिमणीची गोष्ट सांगत घास भरवणारी आई प्रत्येकाच्या लक्षात राहते. काव चिमणीची गोष्ट सांगत घास भरवणारी आई प्रत्येकाच्या लक्षात राहते, पण ते घास कमवण्यासाठी आयुष्यभर शेतामध्ये राबणारा बाप मात्र कुणाच्या लक्षात राहत नाही, याचं मला वाईट वाटतंय. ए आपल्या भारत देशाचा क्रिकेट टीमचा कॅप्टन, त्याचं नाव आहे रोहित शर्मा. रोहित शर्मा किंवा विराट कोहली जर दादा 22.5 फूट धावला तर कोट्यवधी तरुण मुलं उभं राहून टाळ्या वाजवतात. मला त्या मुलांना प्रश्न विचारायचा आहे, अरे क्रिकेटरसाठी तरी तुम्ही टाळ्या वाजवल्या रे, पण तुमचा बाप तुमच्या आयुष्याच्या मॅचसाठी बैलांच्या मागं ह्या बांधावर त्या बांधावर दिवसभर फेऱ्या मारतो. त्या बापाचं कधी टाळी वाजवून कधी कौतुक केलं का? आ, त्या बापाचं कधी टाळी वाजवून कौतुक केलं? खरंच दादा बाप कोण असतोय दादा कधीच कुणाला कळत नसतं. एखाद्या बापाचा एकुलता एक जर मुलगा जर वारला ना, सगळे लोक रडायला लागलेले दिसतात, पण बाप मात्र कधी रडलेला दिसतच नसतो. लोक म्हणतात बघा बापाचं हृदय किती दगडाचं आहे, पण सांगू काय, बाप सगळ्यांना धीर देत असतो रडू नका म्हणून, पण रात्रीच्या 1:30 वाजता सगळे झोपल्याच्या नंतर घरामागं जातो, खांद्यावरलं उपरणं आपल्या तोंडात घेऊन गुरासारखं डसा डसा हंबरडा फोडून रडणारा बाप मात्र कधीच कोणाला दिसत नाही, कधीच कोणाला दिसत नाही. पण दादा खरी झालेली घटना आहे तुम्हाला सांगतो, हे ऐका, खरी झालेली घटना आहे. आई वडिलांनी आपल्या मुलांना भरपूर शाळा शिकवली, बघता बघता मुलं अमेरिकेला नोकरीला लागली. 2-3 वर्षाचा कालावधी निघून जातो, पण 2-3 वर्षाच्या कालावधीमध्ये ती दोन्ही मुलं आपल्या गावी येतच नाहीत. बापाला वाईट वाटतं. बाप फोन करतो दोन्ही मुलांना, बाळू ए बापू, अरे बाबा कधी येताय सांगा ना तुम्ही आपल्या गावाला, 2-3 वर्ष झाली तुम्ही आपल्या गावाला आले नाहीत. त्यावेळेस ती मुलं म्हणतात, बाबा हो बाबा, सारखं सारखं फोन करत जाऊ नका, आम्हाला याला जमत नाही, सारखी तुमची किटकिट किटकिट, इथं आमचं काम बघू बाबा, आमचा एक एक मिनिट एक एक लाखाचा आहे, ठेवा फोन. अरे आग लाव तुझ्या असल्या पैशाला, तुला बापाला भेटायला येत नाही त्या पैशामुळे, अरे आग लाव ना असल्या पैशाला, काय ठेवून करतो तो पैसा.
2-3 वर्ष निघून जातात आणि बिचारा बाप मरण पावतो. गावातले लोक फोन करतात दोन्ही मुलांना, ए बाळू, ए बापू, अरे तुमचा बाप मरण पावलाय, अरे आता तरी या. त्यावेळेस मुलं नुसतं हो म्हणतात. 7-8 दिवस निघून जातात आणि मुलं बापाच्या अंतविधीला सुद्धा नसतात. मुलं बापाच्या अंतविधीला सुद्धा नसतात. आणि 7-8 दिवस निघून गेल्याच्या नंतर आई डसा डसा आई दारामध्ये रडत असते. आईला कळतं की माझा मुलगा आलाय. आई धावत धावत जाते, आई त्या मुलाला मिठी मारते. महाराज, आईच्या डोळ्यातील अश्रू त्या मुलाच्या पाठीवरती पडतात. एवढी आई रडते. आई म्हणते, बाळ्या, ए बाळ्या, बाळ्या आता आला का रे बाळ्या, बाळ्या तुझ्या बापाला तुला फार बघवट वाटत होतं रे बाळ्या, पण बाळ्या नाही राहिला बाप ह्या जगामध्ये तुझा. आई स्वतःला सावरते. आई त्या मुलाला घरामध्ये नेते आणि आईच्या लक्षात येतं की माझा एकच मुलगा आलाय, माझा दुसरा मुलगा नाही आला. आई म्हणते, बाळ्या, ए बाळ्या, बाळ्या तू एकटाच आला का रे, तुझा मोठा भाऊ बापू नाही आला? त्यावेळेस त्या मुलाचं उत्तर एवढं भयानक उत्तर असतं, एवढं भयानक उत्तर असतं, एवढं भयानक उत्तर असतं. तो मुलगा म्हणतो, आई मला माझा दादा म्हणाला. काय म्हणाला? आई मला माझा दादा म्हणाला. सांगशील का काय म्हणाला? आई मला माझा दादा म्हणाला. अरे बोल ना काय म्हणाला? आई मला माझा दादा म्हणाला, बापाच्या वेळेस तू जा आणि आईच्या वेळेस मी जातो. ऐकलं दादा त्या आईनं आणि आईला हृदय विकाराचा झटका आला आणि आई जाग्याला मरण पावली. अरे अशी मुलं जन्माला येण्यापेक्षा आई वांझ जरी राहिली असते ना तरी सुद्धा काय अडचण आली नसते. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. पण आज ह्या परिवाराचा प्रत्येकाने आदर्श घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत भाऊ या जगामध्ये होते ना तोपर्यंत त्यांच्या मुलांनी भाऊंची सेवा केली आणि भाऊ गेल्याच्या नंतर त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त एवढा मोठा कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवला. तुम्ही माना नाही तर नका मानू, आजचा कार्यक्रम बघून भावना सुद्धा स्वर्गातून आनंद होत असेल, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून पाया पडून सांगेन, आई वडिलाची सेवा करा. बाप कोण आहे? झाले एक 2-3 मिनिटं तुमची घेतो, लय घेत नाही. बाप कोण असतं? बापाची चप्पल जरी तुटली ना, तुटलेली चप्पल बाप सुतळीनं बांधणार, पण मुलाला मात्र 2-3 हजाराचा चांगला बूट घेऊन देणार. बापाचं बनेल जरी फाटलं ना, फाटलेलं बनेल बाप गाठीनं बांधणार, पण मुलाला मात्र 4-5 हजाराचे चांगले कपडे घेऊन देणार. बाप स्वतःची सायकल विकतो, पण मुलाला मात्र चांगली मोटरसायकल घेऊन देतो. पण बापाचं प्रेम मात्र कोणाला करतच नाही. बापाच्या अंतकरणामध्ये माया कशी असते? जसं ढगामध्ये पाणी असतं ना, पण पाणी मात्र कोणाला दिसत नसतं, त्याप्रमाणे बापाच्या अंतकरणामध्ये सुद्धा माया असते रे गड्या, पण ती माया मात्र कोणाला दिसत नसते. बापाच्या अंतकरणामध्ये माया कशा असते? हरी उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापल, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बाप. झाले माझं कीर्तन. पण जाता जाता एक कविता ऐका बरं का. कविता ऐकता, ती कविता ऐकताना फक्त आपल्या बापाचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे. काय फार सुंदर ती गोड कविता आहे. फक्त ती कविता ऐकताना प्रत्येकाने आपला बाप आठवायचा आहे. बाप कोण असतो आता ऐका. अरे बाप कष्टाचा काबाडी, बाप कष्टाचा काबाडी, उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतो या. बरोबर बोलते ना मी? भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतो या, खवीस खमाटी फाटलेल, सुई दोऱ्यानं शिवलेल, माझ्या बापाच्या धोत्राला सदा ठिगळ लावलेल. खरंय का नाही? माझ्या बापाच्या धोत्राला सदा ठिगळ लावलेल. आली गावची जत्रा, आली गावची जत्रा, बाप गावाला जायचा, उदार पादार कपडे पोरांना आणायचा, उदार पादार कपडे पोरांना आणायचा. मला कसच होत या बाप दुसऱ्याचा पाहताना, माझा हुंदका दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना माझा हुंदका दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना. सांगेन दादा, तुळशीला घातलेलं पाणी, सप्त्याला दिलेली देणगी, गोरगरिबाची केलेली सेवा, वारकऱ्याची केलेली सेवा आणि आई बापाची केलेली सेवा जगामध्ये कधी वाया जात नसते. ही गोष्ट दादा तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हणतात, बाबा वेळ आहे तोपर्यंत काय करा, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. आणि तुकाराम महाराज म्हणतात, डोळ्यामध्ये धुरे गेल्यासारखं राहू नका. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारी आणि नका डोळे धुरे भरणी राहू. अर्थात जवळपास माझी वेळ संपलेली आहे. जे काही चुकलं असेल तर तुमचा मुलगा समजून खऱ्या अर्थानं मला माफ करा. हो का, तसं बघायला गेलं तर पंढरपूरचा खऱ्या अर्थाने मी कीर्तनकार आहे. अर्थात प्रवास भरपूर झाला, मला वाटतं की 300-400 किलोमीटरचा मला वाटतं की प्रवास झाला. आणि हो का, पंढरपूरचा कीर्तनकार आहे. अर्थात पांडुरंगानं खऱ्या अर्थानं इकडं पाठवलं. खरं तर मजा करण्यासाठी मला वाटतं की पांडुरंगाने इकडं मला पाठवलं नसेल तर माझ्या कीर्तनानं एखाद्या माणसामध्ये तरी बदल व्हावा. एक वाक्य सांगू का, माझं कीर्तन ऐकून गेल्याच्या नंतर एखादा माणूस जरी बदलला आणि 100 लोकांनी जरी मला शिवी दिला, काय अडचण नाही, मी 100 लोकांच्या शिव्या खायला तयार आहे, फक्त तुम्ही बदललं पाहिजे. लक्षात आलं तुम्हाला बोलणं, फक्त तुम्ही बदलला पाहिजे. आणि जर एखादा शब्द चुकीचा गेला तर तुमचा मुलगा समजून मला माफ करा. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय बघा. महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा राहिला नाही की त्या जिल्ह्यामध्ये माझं कीर्तन झालं नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय आणि जर एखाद्या बोलण्याच्या ओघामध्ये एखादा चुकीचा शब्द गेला तर तुमचा मुलगा समजून मला माफ करा. अर्थात तुम्हाला माझं कीर्तन यूट्यूबला ऐकायचं असेल तर संस्कार खंडागळे असं नाव सर्च करा, तुम्हाला माझं कीर्तन बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर आज कीर्तन लाईव्ह जे शूटिंग होत आहेत, मला वाटतं की त्या चॅनलचं नाव म्हणजे गजर माऊलीचा. यूट्यूबवरती जावा, गजर माऊलीचा हा चॅनल नाव टाका आणि सगळ्यांनी दादांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ते घंटीचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन तुम्हाला असेच प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळतील. झाले माझं कीर्तन. अर्थात आता लगे कीर्तन झाल्याच्या नंतर परत आता लगे पंढरपूरला जायचं आहे. अर्थात तुमच्या सर्वांच्या शरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय. जे काही चुकलं असेल तर तुमचा मुलगा समजून मला माफ करा. ज्यांना एक मुलगा असेल तिने मला दुसरा समजा, ज्यांना दोन असतील तिने तिसरा समजा, ज्यांना तीन असतील तिने चौथा समजा, ज्यांना चार असतील तिने पाचवा समजा, ज्यांना पाच असतील तिने सहावा समजा, ज्यांना सहा असतील तिने सातवा समजा, ज्यांना सात असेल तिने आठवा समजा, ज्यांना आठ असतील तिने नववा समजा, ज्यांना नऊ असतील तिने दहावा समजा, ज्यांना 10 असतील तिने 11वा समजा, ज्यांना 11 असतील तिने मला 12वा समजा, ज्यांना 12 असतील थांबा बिंबा काय म्हणता का नाही, आणि ज्याला काहीच नसतील तर आजपासून त्यांनी मला स्वतःचा मुलगा समजा, काही सुद्धा अडचण नाही बघा, लक्षात ठेवा. ज्याला काहीच नसतील तर त्यांनी मला स्वतःचा मुलगा समजा आणि तुमची सगळी प्रॉपर्टी तुम्ही माझ्या नावावर करा, काय अडचण नाही, मी घेतो. तसं काय सुद्धा करायचं नाही. अर्थात ज्यांच्यामुळे तुमच्या गावामध्ये मला कीर्तन करण्याची संधी मिळाली अशी आमच्यावरती नितांत प्रेम करणारे अर्थात अण्णासाहेब काका असतील त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आता त्याचबरोबर जाता जाता देवाची एक प्रार्थना आहे, देवा पांडुरंगा आमचे भाऊ कुठं पण असतील तर आमच्या भाऊंना तू तुझ्या चरणाजवळ जागा दे, एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि झालेली कीर्तन सेवा संत प्रभुअण्णा महाराजांच्या चरणी, सद्गुरू सीताराम महाराजांच्या चरणी, सद्गुरू भवानगिरी महाराजांच्या चरणी, अर्थात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी, जगद्गुरू तुकोबारायांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी, श्रीकृष्णाच्या चरणी झालेली कीर्तन सेवा समर्पित करतो आणि झालेली कीर्तन सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. एकदा सर्वांनी प्रेमाने भजन करायचं आहे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम.